यासाठी कर्मवीर आयुष्यभर लढले हा जो विशेष कार्यक्रम सुरू आहे तिथे आता शरद पवारांचं आगमन झालेलं आहे. आपण थेट तिकडे जाऊया.
व्यवस्थेला शक्ती देण्याच्यासाठी घालवलं. माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये एका गोष्टीचा आनंद मला नेहमीच मिळाला. भारताचे संरक्षण मंत्रिपदाची जबाबदारी ज्यावेळेला माझ्याकडे होती त्यावेळेला संरक्षण मंत्र्याला संरक्षण विषयक सल्लागाराची नियुक्ती करायची असते आणि त्या माझ्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये सल्लागार पदाची जबाबदारी डॉक्टर कलाम यांनी घेतली आणि त्या कालखंडामध्ये मला आठवतंय की 2 मिसाईल सोडण्याच्या संबंधीची कामगिरी त्यांच्या नेतृत्वाखाली झालेली होती. Doctor Saheb, you must be recollecting, we had been to 2 places with you where we successfully launched 2 missiles. One was in Orissa and second was somewhat near to Chennai. हे जे मिसाईल तंत्र जे विकसित केलं आणि त्याच्यामध्ये यांचं प्रचंड योगदान मी फार जवळून पाहिलं, त्यामुळे जगाची कोणती सुद्धा महासत्ता या देशाकडे वाकड्या नजरेने बघू शकत नाही आणि या देशाची रक्षा करण्याच्या संबंधीची कुवत त्याच्यामध्ये होती. अनेक वर्ष त्यांना जवळून पाहण्याची संधी मिळाली. एक आगळं वेगळं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, शासनाच्याकडून जे वेतन मिळायचं त्यातली 70% रक्कम ही गरीब मुलांना शिष्यवृत्ती देण्याच्यासाठी त्यांनी वापरली. त्यांच्या निवासस्थानी कधीही गेलं तर एकटे त्या ठिकाणी दिसतील. मुक्त वेळ असेल तर सतार खांद्यावर घेऊन शास्त्रीय गायनाच्या संबंधी आराधना करण्याच्यामध्ये काही वेळ घालवण्याच्या संबंधीची आवश्यकता याचं महत्त्व ते नेहमी सांगत असत. अखंड वाचन, नव्या पिढीतल्या तरुणांना वैज्ञानिक दृष्टी देण्याच्या संबंधीची सातत्यानं कामगिरी आणि त्या माध्यमातून विज्ञानावर आधारित असा समाज कसा तयार करता येईल याबद्दल कष्ट करण्याच्या संबंधीची भूमिका हे त्यांच्या सगळे त्यांचं वैशिष्ट्य आहे.
जो स्वतः गरिबीमध्ये शिकला त्याला गरिबीतून शिक्षण घेण्याच्या संबंधीचं महत्त्व समजतं आणि म्हणून त्या गरीब वर्गाच्या मुलामुलींच्यासाठी शिक्षणाचं दालन खुलं करण्याची कामगिरी ज्या कर्मवीरांनी केली त्यांच्या प्रांगणामध्ये, त्यांच्या संस्थेमध्ये, त्यांच्या समाधीच्या परिसरामध्ये आज डॉक्टर कलाम या ठिकाणी आले. ते संस्थेचा अध्यक्ष म्हणून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व अध्यापक, शिक्षक आणि संस्थेचे हितचिंतक आणि कार्यकर्ते या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्यांनी प्रामुख्यानं विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहोत, त्यांच्यासमोर आणि त्यांच्यासाठी आपले विचार या ठिकाणी मांडले ही विनंती करतो आणि आपली रजा घेतो.
धन्यवाद sir. Thank you, Honorable Sharad Pawar Saheb. May I now request the chief guest of this 126th birth anniversary function of Padma Bhushan Dr. Karmaveer Bhaurao Patil, Bharat Ratna Dr. APJ Abdul Kalam, former 11th President of India, to deliver his
Namaskar. Friends, young friends, I am going to try Marathi. <laughs> A few words in Marathi because I had beautiful Marathi speech. My former boss, Honorable Minister Sharad Pawar, Defense Minister. मला फार आनंद होत आहे की मी सतारा इथे आले आहे, यामुळे मला तुम्हा विद्यार्थ्यांशी संवाद साधायला मिळत आहे. माझ्या सर्वांना शुभेच्छा. ठीक आहे, <laughs> ठीक आहे. Friends, when we all celebrate the 126th birth anniversary of Karmaveer the Bhaurao Patel. His great vision of school and trained teacher reminds me when I see the so many schools have come because of him in the rural area, Bhaurao Patel, Dr. Karmaveer Bhaurao Patel, I and trained teachers remind me of Maharishi Patanjali's words. Maharishi Patanjali is 2,500 years back. He was a great Maharishi. He was indeed. He said, Maharishi Patanjali said, when you are inspired by some great purpose, some extraordinary project, and all your thoughts break their bounds, your mind, Patanjali says, your mind transcends limitations. Your consciousness expands in every direction. And you find yourself in a new, great, wonderful world. Dormant forces, faculties and talents come alive, and you discover yourself to be a great person far than you are dreamt yourself to be. Now, friends, when I see the life of Dr. Karmaveer Bhaurao Patil, I remember the great saying of Maharishi Patanjali exactly suits him. So friends, I would like to greet Honorable Sharad Pawarji, Shri Rao Saheb Shindeji, Dr. Anil Appa Saheb Patil, Dr. N.D. Patil, Shri Shankar Rao Kole, Shri Ram Raje Nimbalkar, and Dr. Arvind Purungale, and Dr. Nana Saheb Gaikwad, distinguished guests, dear citizen of Satara, and teachers, my dear students.
आपण आता बघतोय कर्मवीर भाऊराव पाटील यांची 126वी जयंती आणि त्यानिमित्त साताऱ्यात एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. शरद पवार जसे या कार्यक्रमाला आले होते तसंच APJ Abdul Kalam ते जरी माजी राष्ट्रपती असले तरी ते जात्याच एक सायंटिस्ट आहेत, प्रथमतः एक सायंटिस्ट आहेत, हेच त्यांनी या भाषणातून आपल्याला दाखवून दिलंय. पण या बातमीसह आज महाराष्ट्रामध्ये सध्या थांबायचंय. तुम्ही पाहत रहा जय महाराष्ट्र.